नमस्कार, आपण एका वेगळ्या विषयावर चर्चा करतोय. संपूर्ण देशात ज्या मतदारसंघाची चर्चा सुरू आहे सध्या तो आहे बारामती लोकसभा मतदारसंघ आणि मी ज्या ठिकाणी थांबलेलो आहे तो परिसर आहे बारामतीतला ख्रिस्ट ऑफ चर्च ऑफ ख्राईस्टचा मिशनरी ग्राउंडचा हा परिसर. या ग्राउंडचं एक वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी पवार कुटुंबाच्या आमदारकीच्या आणि खासदारकीच्या निवडणुकीच्या सांगता सभा होतात. हे ग्राउंड दिसायला छोटं आहे, परंतु या ग्राउंडचे एक खास वैशिष्ट्य आहे, गेली अनेक वर्ष या ठिकाणी या सभा होतात आणि ह्या सभा सांगता सभा असतात. पवार कुटुंब आजपर्यंत अपराजित राहिलेलं आहे आणि या अपराजित निवडणुकांच्या सांगता सभा याच ठिकाणी होतात. यावर्षी पाच मे रोजी ही सभा होते आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस या ठिकाणी सांगता सभा घेणार आहे. या ग्राउंडचं वैशिष्ट्य असं आहे की हे चर्च ऑफ ख्राईस्टचं एक मिशनरी मशीन मिशनचं ग्राउंड आहे आणि या ठिकाणी गेली अनेक वर्ष म्हणजे साधारणपणे एकोणीसशे एक्क्याण्णवपासून पवार कुटुंब या ठिकाणी सांगता सभा घेतं. आता हे ग्राउंडचं वैशिष्ट्य काय आहे, याला अनेक संदर्भ आहेत, पण या ग्राउंडचं एक वैशिष्ट्य असं की बाजूला पूर्णपणे ही झाडांची जी वनराई आहे त्याच्यामुळं सावली आहे, ती नॅचरल आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये टी एन शेषन हे निव निवडणूक आयुक्त झाले आणि त्या काळी त्यांनी स सांगितलं, त्याचबरोबर कोर्टाचे पण आदेश होते की शाळांचे ग्राउंड किंवा शाळांची मैदानं किंवा मंदिराची ठिकाणं ह्या ठिकाणी सभा घेता येणार नाहीत. आणि पूर्वी शारदा प्रांगणमध्ये या सभा व्हायच्या. शारदा प्रांगणाच्या शेजारी नगर परिषदेची शाळा आहे, त्यामुळं त्या एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर शारदा प्रांगणमधील सभेचं ठिकाण बदललं आणि हे सभेचं ठिकाण निवडलं, कारण उन्हाळ्यामध्ये ज्यावेळी सभा होतात त्यावेळी जास्त मोठा खर्च न करता या ठिकाणी नॅचरल म्हणजे नैसर्गिकरित्या जी सावली आहे त्या सावलीचा उपयोग करून सभा घेता येऊ शकते, या कारणास्तव या ठिकाणी सभा घेतली गेली. दुसरा एक कारण सांगितलं जातं, एक संदर्भ आहे त्यामध्ये की या ठिकाणी जी इमारत दिसते ती चर्च ऑफ ख्राईस्टची मिशनरीची आहे, ती ट्रस्टची इमारत आहे. या ठिकाणी एडना वायझर राहायच्या. त्या एडना वायझर याच आहेत की शरद पवारांच्या सुरुवातीच्या राजकारणाच्या काळामध्ये ज्यावेळी एकोणीसशे पासष्टचा दुष्काळी भाग होता बारामतीचा, त्या काळामध्ये फूड फॉर वर्क ही योजना राबवली गेली, जी नंतरच्या काळामध्ये देशभर रोजगार हमी योजनेमध्ये रूपांतरित झाली किंवा त्याचा संदर्भ रोजगार हमी योजनेशी घेतला गेला. त्या काळामध्ये बारामती तालुक्यात दोनशेहून अधिक जास्त पाझर तलाव खोदले गेले, ज्यांचा परिणाम तिथली दुष्काळी परिस्थिती बदलण्यासाठी झाली होती आणि त्या चर्च ऑफ ख्राईस्टची मदत बारामतीच्या या दुष्काळी भागाचं स्वरूप बदलण्यासाठी सुद्धा थोडीफार झाली होती. त्या या ख्राईस्टचं एक कार्यालय आहे आणि त्या कार्यालयाच्या समोरची ही जागा आहे. एक साधा संदर्भ आहे की एकोणीसशे एक्क्याण्णव साली टी एन शेषन यांचं राज्य सुरू झालं निवडणूक आयुक्तांचं आणि त्यांनी खूप कडक शिस्तीचे नियम आणले होते आणि त्या नियमाच्या अंतर्गत ही जागा बदलण्यात आली होती. यावर्षी शरद पवार आणि अजित पवार वेगळे झाले आहेत. पहिल्यांदाच राष्ट्रवादीमध्ये दोन दरवाजे झाले आहेत आणि या दोन दरवाजांसाठी दोन सभा होणार आहेत, त्याही बारामतीतच होतील. परंतु अर्थातच एकच मैदान दोन पक्षांसाठी होणार नाही हे तर साहजिक आहे. या मैदानाची निवड अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं केलेली आहे आणि म्हणूनच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला यासाठी वेगळं मैदान निवडावं लागणार आहे.
किंवा निवड ते निवडत असतील, परंतु या ठिकाणी मात्र जी सांगता सभा होणार आहे ती अजित पवार यांची होणार आहे सुनेत्रा पवार यांच्यासाठी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की हे तेच ग्राउंड आहे की जे लकी पण मानलं जातं आणि या ग्राउंडमध्ये तसं पाहायला गेलं तर जागा कमी आहे, परंतु या जागेचा वापर हा सांगता सभेसाठी केला जातो दर पंचवार्षिक यो निवडणुकांसाठी. ते हे ग्राउंड आहे आणि हे फार कमी लोकांना माहीत आहे की या ठिकाणी सभा का होतात. अनेक जण दंतकथा जोडत आहेत, परंतु या दंतकथेच्या पाठीमागंही एक संदर्भ आहे, ते नैसर्गिक अ, स- वनसंपदेचं आणि जी जागा आहे या ठिकाणी येण्या जाण्यासाठी लोकांना च- रस्ते आहेत वेगवेगळे, दोन तीन रस्ते असल्यामुळं गर्दीचा परिणाम या सभेच्या अ, ठिकाणी होत नाही आणि म्हणूनही ही सभा घेतली जाते. अ, य- ह्या सभेसाठी एक ग्राउंड निवडलं जातं. ते ग्राउंड ह्या वर्षी अजित पवारांची अ, राज अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष स्थापन अ, निव निवडणार आहे. आणि आपण पाहू शकतो की बारामतीमध्ये यावर्षीची चुरशीची निवडणूक जी आहे त्याच्यामध्ये सभासुद्धा चुरशीच्याच राहणार आहेत आणि त्यातली ही सभा या ठिकाणी होणार आहे. धन्यवाद.